बाय सुखा निवर्तन मंकल बाय दुसरा हस्तक तिसरा मस्तक. आठ आणे गाव चतुर्सीमा बाय खालची वाडी. आनंदात बाय खेळी मेळीने जो काय मौनी उरकून जी काय बाय पाव ड्युटी पाजलायची आहे ही बाय ड्युटी आज तुमच्या तिघींच्या मतान आठ आणे गाव चतुर्सीमाच्या बाय जबाबान या बाय ड्युटीची बाय मान्यता घेऊन आठ आणे गाव चतुर्सीमाची जबानी बाय पुरवून तिघी बहिणी मनाच्या मोकळ्या होऊन गंगेसारखा बाय मन करून जी काय ड्युटी बदलायची ही ड्युटीची बाय एक मताने एक तिथं बाय मान्यता घेऊन आठ आणे गाव चतुर्सीमाची जबानी पुरवून राखण धरून संभाल करा. बाय बाय सुखा निवर्धन मंकल बाय दुसरा हस्तक तिसरा मस्तक. आठ आणे गाव बाय चतुर्सीमात जी काय येणारी विघ्नारिष्ट बाय रोगराय खालची येतील सीमाच्या खाली घालवा, वरची येतील सीमाच्या वर घालवा. आठ आणे गाव चतुर्सीमाची बाय जबानी पूर्वा. बारा नासाच्या बोजावरती बाय पाय ठेवून जी काय येणारी विघ्न अरिष्ट बाय रोगराय नायनाट करून आठ आणे गाव चतुर्सीमतला बाय बालगोपाल सांभाळून तुमचा कृपा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी उभा ठेवून राखण धरून संभाल करा. बाय बाय सुख निवर्धन मंकल बाय दुसरा हस्तक तिसरा मस्तक. आठ आणे गाव चतुर्सीमातली जी काय मुलं लेकरं बा आनंदाला आलेले आहेत काय परागंदा आहेत आलेली आहेत त्यांना सांभाळून, परागंदा आहेत त्यांना बाय सांभाळून जिकडं तिकडं बाय पोट भरताय तिकडे त्यांच्या बाय रखवाली ठेवून आठाने गाव चतुर्सीमाच्या जबानीला बाय येस देऊन असाच बाय त्यांच्यावर तुमचा कृपा आशीर्वाद ठेवून आठ आणे गाव चतुर्सीमाच्या जबान त्या लेकरांना पाठिंबा देऊन राखण धरून संभाल करा.
बाय सुख निवर्धन मंकल बाय दुसरा हस्तक तिसरा मस्तक जी काय बाय सेवा केलेली आहे ही बाय सेवेमध्ये ज्ञात अज्ञात सेवकाकडून कुठलाही बाय चल चुका गुन्हा झाला असेल पायच्या नखापासून डोळ्याच्या केसापर्यंत चल चुका गुन्हा बाय बक्षीस करा. अशीच बाय वर्षोवर्षी सेवा घडवून घ्या. आठ आणे गाव चतुर्सीमाची जबानी पुरवा. आठ आणे गाव चतुर्सीमाच्या जबानीला बाय येस द्या. तिघी बहिणी मनाच्या मोकळ्या होऊन गंगेसारखा बाय मन करून या सेवेची बाय मान्यता घेऊन राखण धरून सांभाळ करा. बाय बाय सुख निवर्धन मंकल बाय दुसरा हस्तक तिसरा मस्तक जो काय ड्युटीचा छबिनेचा कार्यक्रम बाय रात्रभर चालणार आहे हा कार्यक्रम बाई एक मताने एक चितान बा आनंदात पार पाडून आठाने गाव चतुर्सीमाची जबानी बाय पुरवून जो भाविक येणार आहे ह्या भाविकाला बाय सद्बुद्धी सन्मार्ग देऊन एक मताने एक चितान बाय वागवून आपला बाय येतान बाय सांभाळून कुठली बाय विघ्न अरिष्ट येतील तुमच्या शक्तीन बाय बाजूला करून विचू काटा जनजनावर बाय नायनाट करून इचू काट्यावरती बाय ढाला मारून जो काय बाय आनंदात खेळी मेळी हाता पायाचा पाळणा करून खेळवणार आहे त्यांना हाती पाय बाय सांभाळून आठ आणे गाव चतुर्सीमाच्या जबानीला बाय येस देऊन जो का आठ आणे गावाने आनंदात सोहळा केलेला या सोहळ्याची बाय मान्यता घेऊन आनंदात बा हा कार्यक्रम आठ आणे गाव चतुर्सीमाच्या जबानीन निर्विघ्नपणे पार पाडा आणि आठ आणे गाव चतुर्सीमाला यश देऊन राखण धरून संभाळ करा.